अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सिम आहे तर नेटवर्क नाही, नेटवर्क आहे तर रिचार्ज नाही, अशी ही अंगणवाडी सेविकांची व्यथा. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. स्मार्ट योजना आणि ई कारभार वाढविण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे, मात्र त्यासाठी आवश्यक त्या सुविधा मात्र देत नाही. राज्यातील हजारो अंगणवाडी सेविकांनी मोबाईल नेटवर्कच्या आपल्याकडील माध्यमातून लाभार्थ्यांच्या माहितीचा भरणा करावा, यासाठी राज्य आणि केंद्र सरकारने पोषण ट्रॅकर ॲपची सुविधा मोबाईलवर उपलब्ध करून दिली. पण या ट्रॅकरद्वारे तसेच अन्य प्रकारची माहिती शासन दरबारी देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना सरकारने विशिष्ट कंपन्यांचे सिम दिले. मात्र दुर्गम भागात या कंपन्यांचे नेटवर्क नसल्याने तर काहींना रिचार्ज करण्यात आलेला नसल्याने राज्यातील अंगणवाडी सेविकांच्या मोबाईलची अवस्था दात आहेत तर चणे नाहीत अशी झाली आहे. राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सुमारे 1 लाखांवर अधिक अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत. या सेविका 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील सुमारे 28 लाख तर 6 वर्ष वयोगटातील 24 लाखाहून अधिक मुलांना, स्तनदा माता, गरोदर माता अंगणवाड्यांचे लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांपर्यंत आरोग्य, पोषण, शिक्षण, लसीकरण आणि अन्य सेवा पुरविण्याचे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करत असतात. अंगणवाड्यांचे दैनंदिन कामकाज करण्यासाठी तसेच लाभार्थ्यांची विविध योजनांची माहिती देण्यासाठी शासनाच्या वतीने सेविकांना 2000 रुपये सिम रिचार्जसाठी सरकार देते. एप्रिल 2024पासून हजारो सेविकांना सरकारने हे रिचार्जचे पैसे दिलेले नाहीत. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये सेविकांना शासनाच्या वतीने एअरटेल कंपनीचे सिम दिले. यातील अनेकांना विशेषतः दुर्गम भागातील पाड्यांमध्ये या कंपन्यांचे नेटवर्क नसल्याने सेविकांना त्या भागात नेटवर्क असलेल्या कंपन्यांचे सिम घेऊन पदरमोड करून रिचार्ज करावे लागले आहे. त्यामुळे सेविकांना नेटवर्क असलेल्या सिमचे रिचार्ज करण्याचा भुर्दंड बसत आहे. सरकारने मोबाईल सिम रिचार्जचे पैसे सेविकांना वेळेत द्यावे आणि त्या भागात नेटवर्क असलेल्या सिमची सुविधा देण्याची गरज आहे.